नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ चालू होत आहे सायंकाळच्या वेळेस. तर इथे जेवणाची तयारी चालू होती. तर माझा तर आज उपवास होता महाशिवरात्रीमुळे, पण आईचा उपवास नव्हता. आईला औषधं खावा लागतात, त्यामुळे तिचे सगळे उपवास बंद केलेले आहेत. तर इथे मी भाजी चिरताना ना माऊ माझ्याजवळ आली आणि तिला माझ्याकडनं ती सुरी हवी होती, पण मी तिला सांगितलं ती घ्यायची नाही. तर तिला मला उचलून घे म्हटली आणि मला ती सुरी हवी आहे ते दे. तर तिला मी सांगत होते का ती घेतली ना इथे लहान मुलांना बू होते, ती घ्यायची नाही. तर पहिलं ऐकून घेतला, मग थोडीशी रुसली, मग गळ्यात येऊन पडली. त्यानंतर तिला मी समजवलं आणि पुन्हा खाली सोडून दिलं. मग ती सायकल खेळायला गेली ती त्यानंतर. आणि त्यानंतर आहे ना मी कुकर लावण्याची तयारी करून घेतली आणि कुकर असा छानपैकी मस्त लावून घेतला. इथे जवळ शिट्ट्या होत होत्या कुकरच्या, तोवर आहे ना मी माझं मस्त आवरण्यासाठी गेले, कारण की आज जायचं होतं महादेवाच्या मंदिरात. तर इथे खूप दिवसांनी मी साडी घातली होती. तर इथे गुजरातमध्ये येऊन आहे ना मी पहिल्यांदाच साडी घातलेली. तर इथे साडी घातल्यानंतर मी माऊचं जेवण शिजवून घेतलं, जेणेकरून तिला पोटभर चारलं की मग बाहेर जाता येईल. त्याआधी आम्ही मस्त असं छान देवपूजा करून घेतली, मस्त असं प्रसन्न वाटत होतं. इथे आल्यापासून आहे ना मला फुलंच भेटत नाही आहेत जवळपास, कुठे बाहेर लांब गेलं तर भेटतात. त्यानंतर इथं माऊनी मी पूजा केली आणि नंतर माऊला छान असं जेवण भरवलं आणि त्याच्यानंतर तिचं आवरायला घेतलं. शेवटी तिचं आवरायला घेत असते, नाही तर खूप लुडबुडपणा करते ती आणि सगळे कपडे घाण करून टाकते. तर इथे स्कर्ट घातलेला घालायला, पण तिला तो टोचला म्हणून तो काढला आणि ही दुसरी कपडे घातली तिला. तर ती जाम खुश होती बाहेर जायचं म्हणून. इथे आई आणि तिचं काय खेळ चालला होता काय माहीत, मस्त गप्पा गोष्टी. त्यानंतर तिच्या पोनी बांधायला घेतल्या, पण पोनी बांधताना माऊ शांत बसेन असं कधीच नाही, मोठा टास्क आहे, अजिबात शांत बसत नाही. कसं बसं नादवलं तिला. आई तिच्याबरोबर समोरनं गप्पा मारत होती आणि तिच्या पटकन मी अशा पोनी बांधायला घेतल्या. तर इथे मी छान दोन पोन्या बांधल्या होत्या तिच्या, तर मस्त असं आवरून छान स्माईल करताना. मग त्यानंतर हे असं मी आवरून घेतलं, पर्स वगैरे घेतली आणि जाताना छान असा एक व्हिडिओ शूट केला आणि मग बाहेर आलो. बाहेर आलो तर इतका अंधार पडला होता ना, काही विचारायला नको. पण लोकं चालली होती महादेवाच्या मंदिरात, तर आम्ही म्हटलो चल काही होत नाही, नवीन एरिया असला तरी असं थोडंसं वाटतं म्हणून. त्यानंतर हा हायवे आला ना तर मला टेन्शनच येतं, इतक्या गाड्या असतात ना इथे, इथे अजिबात सिग्नल आहे आणि लोकं कसेही वेड्यासारख्या गाड्या चालवतात. असो, इथे आलो नंतर महादेवाच्या मंदिरात तर छान अशी सजावट झालेली होती, मस्त छान असं दर्शन केलं आम्ही, भरपूर लोकं होती. त्यानंतर माऊनी इथे छान सगळ्या देवांचं दर्शन करून घेतलं. इथे छान देवीची प्रतिमा होती, तिचं देखील केलं. त्यानंतर आम्ही आदल्या दिवशी ठेवलेलं दळण घ्यायला इथे आलो होतो. तर इथे आलो तर इथं त्या कोणच नव्हतं त्या शॉपमध्ये दळणाच्या, तर वाट पाहत होते. त्यानंतर दळण घेतलं, इथं मस्त छान एकदा दर्शन केलं कळसाचं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मी आरशात पाहत होते गुरुजींनी मला कुठे टिळा लावला. नंतर घरी येऊन आपलं कोणाचंच असं काम चुकत नाही आहे, कधी ना कधीही संध्याकाळची सकाळची आपल्याला ह्या पोळ्या कराव्याच लागतात. तर इथे मी येऊन आहे ना गरम गरम पोळ्या करत होते, कारण की जरा बऱ्या लागतात गरम गरम पोळ्या. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि सगळं किचन ओटा आवरून घेतला. जी भांडी घासलेली होती, पाणी निथळलेलं होतं, ते मी सगळी भांडी लावून घेतली आणि मग सगळं किचन ओटा स्वच्छ केला. आणि नंतर ब्रश करायला आले मी, तर माझ्या मागे माऊ आलीच पाहिजे.
माऊ देखील ब्रश करायला आली आहे. चांगली सवय आहे तिची पण. मी जेव्हा ब्रश करते ना तेव्हा ती आवर्जून येते आणि ब्रश करत असते. तर माझ्यामुळे तिला देखील संध्याकाळची ब्रश करण्याची सवय लागलेली आहे. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसे वाटत आहेत नक्की सांगा आणि इतका व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.